मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या व्लॉग्समध्ये. तर रोहन कुंभार मी आता आलोय बाळूमामाला. बोल काय तर म्हणणार. स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या व्लॉग्समध्ये. आणि आता आम्ही पावसात मस्तपैकी भिजायला लागलेलो आहे. गणेश कोळी मी मळ्याला आलोय, पावसात मस्तपैकी भिजायला आलोय मस्त. आमचा फोन नाही तरी पण आम्ही पावसात भिजवायचे रिस्क घेतोय फोनचे.
हे कुठे रोज असते दररोज.
सर गेला का निबार झालेला आहे.
तर आम्ही आता ट्रॉफिक जात आहे.
कसा आहे नाद बघा हे. सोबत आलोय टाकी न्यायला, एस टाकी घ्यायला आलोय माऊली ग्राफिक्स मध्ये. ग्राफिक्स मध्ये आलोय आम्ही टाकी न्यायला. ऐ ह्यार पुढे बघ जाऊन
छकडा.
आणि हिची गाडी घेऊन आलोय टाकी न्यायला. मस्ती करायला आला कसा. काय वेगळाच विषय झाला आहे.
कन्या जी एफला दे.
काय द्यायचं?
ही ही दे काय किती खाऊन किती खायची ते इथं मंगळसूत्र ही दे एवढं मोठं.
ही द्यायचं आहे जी एफला, ह्याच्या माझ्या माझ्या जी एफला द्यायचं आहे म्हणा.
तुझ्या
ही देणार आहे माझ्या जी एफला. चले
राहून जरा फोन लाव रे.
हा आता आम्ही रॉकेट लावायला चाललोय चाललोय.
आनंदाकडे फोन लाव.
बाटली माझ्या हातात दिला श्रावण, पिवतोय स्वतः मला देतोय. काय जायचं गरमी झाली रोहन कुंभारला म्हणून गेम खेळायला वर आला होता. आता कसलं भारी झालेलं आहे वातावरण. पाऊस यायसारखं झाले पण पाऊस काही येत नाही. इकडं रोहनची माळी आहे ही. आपली आईची माळी आहे.